नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत बेलापूरमध्ये. बेलापूरच्या अगदी सिडको ऑफिसच्या समोर आपण इथे आहे की जे आदिवासी समाजाची लोकं आहे, फणसवाडी इथून हे लोकं आलेले. पनवेलमध्ये फणसवाडी हे गाव आहे, या फणसवाडीमधली ही लोकं आहेत आणि जवळजवळ बावीस दिवस झाले यांचं आंदोलन चालू आहे. आपण पाहतोय की हे जी लोकं आहेत हे अशा प्रकारे इथे राहतात, इथेच वास्तव्य करत आहे, यांची घरं तोडलेली आहेत. आज हे लोकं रस्त्यावर आलेले आहेत. सिडकोचा जो प्रोजेक्ट राबवला गेला होता त्याच्या अंतर्गत त्यांची जी सगळ्यांची आहे ती घरं तोडली गेलेली आहे. पुनर्वसनाचा अजून कोणतीही प्रकारची त्यांनी ग्वाही दिलेली नाही आहे. आणि अजूनसुद्धा आपण पाहतोय की कशा प्रकारे ते लहान मुलं पाहतोय, महिला वर्ग पाहतोय आणि इथे हे युवा वर्ग आपण पाहतोय की इथे मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय. आणि जवळजवळ बावीस दिवस झाले बेघर आहेत. काय सांगाल दादा, आज बावीस दिवस झालेत, काही त-, सरकारकडनं काही सकारात्मक उत्तर भेटत नाहीये, अगदी घर गेले, काय सांगाल?
हो, आम्हाला काहीच म्हणजे आता सरकारकडनं आणि सिडकोकडनं काहीच उत्तर मिळत नाही. ते फक्त आश्वासन देतात, असे लिहून काही देत नाही. हो.
काय बोलताय?
हां, आता बावीस दिवस झाले तर आम्ही रस्त्यावर आलेले आहात. हां, का सिडको ऑफिशी आम्हाला काय उत्तर येत नाही.
आदिवासी मूळ निवासी माणूस आहे आणि मूळ निवासी सोबतच अशा प्रकारच्या घटना होत आहेत, काय म्हणणं आहे सिडकोला?
सिडकोला काय म्हणणं आहे, या घटना आमच्या घरमध्ये त्या दुसरं.
सिडकोने आमच्यासाठी काहीतरी करावा, म्हणजे असा पुनर्वसनचा आमची मागणी आहे. तर आम्हाला त्यांनी पुनर्वसनचा जरासा काहीतरी का बोलवा का काहीतरी द्यावं देतो मगून, तर आम्ही आंदोलन जरासं आम्ही ना तर आंदोलन आम्ही करणार नव्हतो. आम्हाला दिला असता लिहून टिपून तर आम्ही आंदोलन करणार नव्हतो.
साधारण किती कुटुंब बेघर झालेले आहेत, किती लोक रस्त्यावर आहेत?
स छत्तीस तेरा सध्या
तेरा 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 कुटुंबाची घरं तोडली. तेरा कुटुंब सध्या बेघर आहेत, बाकीच्यांना पण नोटीस आहेत. ते प ते पण बोलतात, ते बोलते.
नोटीस किती दिवस आधी दिलेली? महिनाभर आधी?
हां, दीड महिना अगोदर दिल ते.
दीड महिना अगोदरच दिलेली.
बरं, मग त्याच्यामध्ये मेन्शन होतं का की तुम्हाला पुनर्वसन केलं जाईल किंवा तुम्हाला दुसरीकडे घरं दिते, दिली जातील?
हां,
ते ते काय प्रश्नच नव्हता त्यांचा. ते डायरेक्ट आले, आम्ही तुमच्या घरे तोडणार, आम्ही तुम्ही नोटिसाबद्दल तुम्ही तो पुढं ॲक्शन घेतला नाही, आम्ही तुम्हाला नोटीस देत गेलो. तर आम्ही ते म्हटलं ते त्याचे, तर आम्ही तेवढा पण बोललो त्यांना का बरं आम्हाला पण पुनर्वसन करा, मग आम्ही तुम्हाला तुम आम्ही सांगत नाही तुम्हाला का आमचा डायरेक्टली मोडा, आमचा पुनर्वसन करून द्या, आम्ही डायरेक्टली शिफ्ट होतो होतो ते साईडला.
बरं, आदिवासी माणूस हा मूळ निवासी आहे, त्यांच्या सातबाऱ्याच्या जागा जमिनी असतात, तरीसुद्धा अशा प्रकारचं कृत्य स-, सरकार करतंय.
ते काय आता सरकारने पेपर आमचे आम्ही दाखल केलेले, थोडे ते पेपर अर्धे दाखल करायचे होते, बाकी तरी पण हे लोकांनी येऊन आता कर्म करून घेतले.
काही त-, कोर्टात केस चालू आहे, पिटिशन वगैरे फाईल केली होती?
नाही नाही, जी राहती जागा आहे ती आमची आता सध्या आजोबांची पूर्वी नावं आहेत आमची त्याच्यावर, एकोणीसशे सदुसष्टचे काय पुरावे आहेत. आणि कोर्टात त्या म्हणजे सर्वे नंबर हे बोलतात ना का आम आमच्या जागेत राहतो आम्ही, तशा आमच्याच जागेत राहतो. ती कोर्टात केस पण चालू आहे आमची.
हां, कोर्टात केस पण चालू आहे
हां, यांनी प्लॉट दिलेत, पण ते कसे दोन हिस्से असल्यामुळं आमची कोर्टात केस चालू आहे.
आणि ते का प्लॉट आम्हाला दिले नाही त्यांनी. आमचा जमिनीचा मॅटर चालू आहे, ते का प्लॉट आम्हाला दिले नाही. आम्हाला त्यांनी ते बोलतात तुम्ही कोण आहे, तर असे तसे म्हणत होते. तर आम्ही त्यांचे त्यांना म्हटलं आमचा पण हिस्सा आहे, आमचा पण जागा आहे, आमचा बी सर्वे नंबरवरती आम्ही राहतो इथे.
आता मुख्य मागणी काय? पुनर्वसन व्यतिरिक्त
हां, पुनर्वसन व्हायला पाहिजे.
फक्त मुख्य मागणी एकच आहे.
तर मुख्य मागणी एकच आहे, पुनर्वसन व्हावा.
आणि काय तुम्हाला मग काय सिडको म्हणाले काय की तुमच्या जागेवर तुम्हाला फ्लॅट देणार किंवा काय?
आता तर सध्या काय आयुष्य नाही, कधी काय उत्तर दिलं नाही.
असं काय उत्तर नाही आलं? फ्लॅट बीट भेटणार आहे की
बस बस आम्हाला उत्तर यायला पाहिजे. आता आमच्या मागण्या पुऱ्या करायला पाहिजे.
म्हणजे तुमचं डायरेक्ट घर येऊन तोडणार, फ्लॅट वगैरे देणार वगैरे असं काय म्हणाले नाही आहेत?
काहीच नाही म्हणले,
बरं, तुम्हाला काय चेक वगैरे दिले का, पैसे काय काय?
काहीच नाही, काहीच नाही, चेक बीक काहीच नाही दिला.
पहा, या प्रकारच्या अशा घटना घडत आहेत आपल्या देशामध्ये की सिडकोचा कोणता तरी प्रोजेक्ट राबवला जातो सिडको, आणि त्याच्यानंतर हे जे मूळ निवासी आहेत आदिवासी, हे मूळ निवासी असून सुद्धा सिडकोकडनं डायरेक्ट त्यांना दीड महिन्याआधी नोटीस येते की तुम्हाला तुमची घरं रिकामी करायची आहेत. आणि त्याच्यानंतर मग हे जे सगळे आदिवासी लोक आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही जर मूळ निवासी आहोत तर आमच्या घरांबद्दल सिडको असा का निर्णय घेत आहे. यांची कुठेतरी मागणी आहे की आम्हाला पुनर्वसन करून हवे, पण सिडकोकडनं कशाच प्रकारचं याबद्दल ग्वाही दिली गेली नाही आहे, प्र कशाच प्रकारचं याबद्दल एक खात्री दिलेली नाही आहे की तुम्हाला तुम्हाला जर आम्ही बेघर करत आहोत तर आम्ही तुमचं पुनर्वसन कुठे ना कुठेतरी करून देऊ. आणि कोणत्याच प्रकारच्या त्यांच्या जमिनीबद्दल, त्यांच्या घरांबद्दल त्यांना मोबदला दिलेला नाही आहे. त्यामुळे आज आपण पाहतो की संपूर्ण ही लोक आहेत रस्त्यावर आलेले आहेत. रस्त्यावर येण्या येण्याचं कारण पूर्णपणे इथे सिडको आहे, कारण का आज हे लोक संपूर्ण तेरा चौदा कुटुंब आहेत आणि संपूर्णांचे जे संसार आहेत उघड्यावर पडलेले आहेत. आणि यानंतर पण सिडको अशाच प्रकारचं जे दुर्लक्ष आहे ते करणार आहे का? आणि पुढे सुद्धा सिडको अशाच जे लहान लहान जे मुलं आहेत त्यांचं भविष्य जे अंधारात चाललेलं आहे याची जबाबदारी कोण घेणार आहे? अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जुळून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, बेलापूर.